मी वाल्मिक कराड, मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 22 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता त्यामधील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड हा फरार होता आणि हत्येमध्ये देखील त्याचा हात असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान वाल्मिक कराड हा फरार असताना त्याच्या तपासासाठी, त्याच्या शोधासाठी अनेक पथकं ही राज्यभरामध्ये तैनात करण्यात आलेली होती. मात्र वाल्मिक कराड पोलिसांना सापडत नव्हता. मात्र आज पुण्यामधून वाल्मिक कराड यानं एक व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ काढून त्यानं आपण पोलिसांना शरण जात असल्याचं म्हटलं होतं.
मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
काही वेळापूर्वीच वाल्मिक कराड यानं व्हिडिओमध्ये आपल्या विरोधात केज पोलिसात खोटी खंडणीची फिर्याद दाखल असून मला अटकपूर्व जामीनचा अधिकार असताना देखील सीआयडीच्या पुणे येथील ऑफिसमध्ये आपण सरेंडर होत असल्याचं त्यांनी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशीही त्यांनी मागणी या व्हिडिओमधून केली होती. तर दुसरीकडे मी जर खंडणी प्रकरणामध्ये दोषी ठरलो तर न्यायदेवता जी मला शिक्षा देतील ती मी भोगायला तयार आहे असं देखील वाल्मिक कराड यानं म्हटलं होतं. आणि यानंतर तो आता काही वेळापूर्वी पुण्यातील सीआयडीच्या ऑफिसमध्ये पोलिसांना शरण आलेला आहे.
भाऊ, भाऊ, झालं काय होतं? भाऊ, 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 काय झालं होतं? भाऊ, काय झालं?
मात्र पोलिसांना गेल्या 22 दिवसांपासून वाल्मिक कराड हा का सापडत नव्हता हा महत्वाचा सवाल आहे. 28 तारखेला त्याचं पुण्यामध्ये लोकेशन असल्याची देखील चर्चा झाली होती आणि 29 तारखेला तो पोलिसांनी अटक केला होता अशी देखील माहिती आली होती.
ही माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिल्याचं काही माध्यमांनी सांगितलं होतं. मात्र पुन्हा वाल्मिक कराड आपण पकडलं नसल्याचं सीआयडी आणि पोलिसांकडून सांगितलं गेलं. मात्र आता पुन्हा एकदा वाल्मिक कराड हा पुण्यातच स्वतः सरेंडर झालेला आहे. यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यामध्ये चर्चा झाली होती. तशी बैठक झाल्याची देखील माहिती समोर येते आहे. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे मात्र समोर आलेलं नसलं तरी मात्र रात्री ही बैठक झाली आणि आज सकाळी वाल्मिक कराड आज दुपारनंतर पोलिसांना शरण येतो. यामध्ये काहीतरी काळं पांढरं असल्याचं बोललं जात आहे आणि अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. पोलिसांना 22 दिवसांपासून पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्येच असलेला वाल्मिक कराड का सापडत नव्हता आणि आज पोलिसांना हा स्वतःहून वाल्मिक कराड शरण आलेला आहे. यानंतर आता सीआयडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्याची चौकशी देखील सुरू झालेली आहे. वाल्मिक कराड ज्या वेळेला पुण्यातील सीआयडीच्या ऑफिसमध्ये शरण होण्यासाठी आला होता, त्यावेळेला माध्यमांच्या अनेक प्रतिनिधींनी त्याला अनेक प्रश्न विचारले, मात्र एकाही प्रश्नाचं उत्तर न देता तो पोलिसांना शरण गेलेला आहे. यामुळे आता वाल्मिक कराडच्या चौकशीतून नेमकं काय समोर येतं हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.